एकदा भगवान श्रीकृष्ण आपल्या महालामध्ये जेवत होते. दोन घास खाल्ले आणि ताट बाजूला सारून ते दरवाजाकडे गेले. रुक्मिणी म्हणाली, "असं भरल्या ताटावरून कुणी उठतं का?" काहीही उत्तर न देता श्रीकृष्ण दरवाजापर्यंत गेले आणि परत येऊन पुन्हा जेवू लागले. रुक्मिणीने विचारताच ते म्हणाले, "माझा आवडता भक्त रस्त्यातून जात होता. काही लोक त्याला दगड मारत होते. रक्ताळलेल्या अवस्थेतही तो हसत होता. त्याला माझी गरज होती म्हणून उठलो होतो." रुक्मिणी म्हणाली, "मग परत का आलात?" श्रीकृष्ण म्हणाले, "दरवाजाजवळ गेलो तेव्हा त्याला माझी गरज राहिली नव्हती. त्या भक्ताने स्वतःच दगड घेऊन प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली होती. जोपर्यंत तो निराधार होता तोपर्यंत त्याचे प्राण मला चुंबकाप्रमाणे खेचून घेत होते. आता तो निराधार नाही. त्याला दगडाचा आधार आहे. त्याच्याजवळ ताकद आहे. तो लढतो आहे. अशावेळी त्याला माझा आधार देऊन निर्बल बनविणे योग्य नाही.